बुद्ध विहाराच्या उद्घाटनाचा. बुद्ध विहाराच्या उद्घाटनाचा, अरे बुद्ध विहाराच्या उद्घाटनाचा झाला हा गौगावा, झाला हा गौगावा. या आजच्या गंधकुटी उद्घाटन सोहळ्याचा अख्ख्या रमाबाई कॉलनीत नाही, अखंड भारतभर या ठिकाणी हा सोहळा गाजतो. आणि म्हणून बुद्ध विहाराच्या उद्घाटनाचा, बुद्ध विहाराच्या उद्घाटनाचा झाला हा गावगावा, झाला हा गावगावा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा, गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा अरे आम्हाला गर्व हवा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा. या गीताचा कवी मी स्वतः आहे, नवीन लिहायला लागलेला आहे. आमचे सरी सावे साहेब या ठिकाणी आहेत. काय चुकलं तर माफ करून घ्याल. आणि म्हणून या ठिकाणी म्हणायचं आहे, करून आधी एक विचार, करून आधी
विचार,
बांधल त्यांनी बुद्ध विहार,
बांधल त्यान बुद्ध विहार, बांधल त्यान बुद्ध विहार.
संस्काराच्या या केंद्रातून, संस्काराच्या या केंद्रातून करती धम्माचा प्रचार प्रसार,
आम्हाला प्रचार प्रसार, करती आम्हाला प्रचार प्रसार.
ढोल ताशांच्या या गगनाला. मिरवणूक सकाळी निघाली आणि त्या मिरवणुकीमध्ये ढोल ताशाचा गजर या ठिकाणी अखंड गगनाला भिडला. आणि म्हणून म्हणायचं काय, ढोल ताशांचा या गगनाला,
ढोल ताशांचा या गगनाला, ढोल ताशांच्या या गगनाला.
आवाज घुमला जेव्हा, गावात घुमला तेव्हा गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा.
गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा.
आहा! या गंधकुटी बुद्ध विहारामध्ये काय काय उपक्रम राबवले जातात आणि म्हणून या ठिकाणी म्हणायचं काय, धार्मिक आणि हे सामाजिक,
धार्मिक हे सामाजिक, धार्मिक हे सामाजिक,
शिक्षणाच्या उपक्रमाला,
शिक्षणाच्या उपक्रमाला, शिक्षणाच्या उपक्रमाला,
त्याच संग जोडून घेती, त्याच संग जोडून घेती राजकीय समीकरणाला,
राजकीय समीकरणाला, राजकीय समीकरणाला.
या ठिकाणी या गंधकुटी बुद्ध विहारामध्ये पंचशील मित्रमंडळाच्या वतीनं जयंती साजरी केली जाते, अनेक कार्यक्रम राबवले जातात. परंतु त्यावेळेस बाबासाहेबांच्या घराण्याला आवर्जून निमंत्रण असतं आणि म्हणून या ठिकाणी म्हणायचं काय, भीमरायाच्या राजगृहाला,
भीमरायाच्या राजगृहाला, भीमरायाच्या राजगृहाला,
भीमरायाच्या राजगृहाला नाही विसरले केव्हा, नाही विसरले केव्हा.
नाही विसरले
बाबासाहेबांच्या घराण्याला कुणी विसरू नका. आज भले कुठल्याही पक्षामध्ये तुम्ही काम करा, परंतु बाबासाहेबांच्या घराण्याचा सन्मान हा गंधकुटी संकल्प समिती दरवेळेला करत आलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी म्हणायचे काय, भीमरायाच्या राजगृहाला,
भीमरायाच्या राजगृहाला, भीमरायाच्या राजगृहाला,
नाही विसरले केव्हा, नाही विसरले केव्हा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा, गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा.
गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा.
हे गंधकुटी विहार उभं करताना बऱ्याच अडचणी आल्या आणि त्या अडीअडचणीला सामोरे जाण्याचं काम या ठिकाणी गंधकुटी संकल्प समितीने केलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी म्हणायचं काय, नव्हतं कुणाच्या ते ध्यानी मनी,
नव्हतं कुणाच्या ते ध्यानी मनी, नव्हतं कुणाच्या ते ध्यानी मनी.
येतील अशा अडी अडचणी,
येतील अशा अडी अडचणी, येतील अशा अडी अडचणी.
गेले सामोरी ते धैर्यानी, गेले सामोरी ते धैर्यानी, मार्ग काढीला त्याच्या मधुनी,
मार्ग काढीला त्याच्या मधुनी, मार्ग काढीला त्याच्या मधुनी.
श्रद्धा आणि उपासनेचा, श्रद्धा आणि उपासनेचा स्वयंप्रकाशित दिवा, स्वयंप्रकाशित दिवा. बुद्ध म्हणतात, तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. ज्या अडीअडचणी आल्या त्या स्वयंप्रकाशित होऊन कार्यकर्त्यांनी त्याला तडीस नेलं. आणि म्हणून या ठिकाणी म्हणायचं काय, श्रद्धा आणि उपासनेचा,
श्रद्धा आणि उपासनेचा, श्रद्धा आणि उपासनेचा.
स्वयंप्रकाशित दिवा, स्वयंप्रकाशित दिवा. अरे गंधकुटी DM Chavan मामा, आमचे संस्थापक केदारे, मनोहर केदारे साहेब यांनी या रमाबाई कॉलनीमध्ये अनेक कार्यकर्ते घडवले आणि म्हणून त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. आणि म्हणून या ठिकाणी म्हणायचं काय, अरे गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा, गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा.
गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा.
गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा.
गीताचा शेवट या ठिकाणी सादर करत आहे आणि या गीताचा कवी मी स्वतः आहे आणि म्हणून या ठिकाणी सादर करत आहे. बुद्ध मूर्तीची प्रतिष्ठापना,
बुद्धकुटीची प्रतिष्ठापना, बुद्धकुटीची प्रतिष्ठापना,
घेऊ आधी बुद्ध वंदना,
घेऊ आधी बुद्ध वंदना, घेऊ आधी बुद्ध वंदना.
शरण जाऊ त्रिसरणाला, शरण जाऊ त्रिसरणाला, जागवूया आपली चेतना,
जागवूया आपली चेतना, जागवूया आपली चेतना.
सामील झाला विनोद बंधू, सामील झाला विनोद बंधू, ठरील मार्ग नवा, ठरील मार्ग नवा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा, गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा अरे आम्हाला गर्व हवा.
गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा.
अध्यक्ष मनोहर भाऊ केदारे यांच्याकडून या गीतासाठी 200 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. पार्टी आभारी आहे. या ठिकाणी गंधकुटी संकल्प समिती पंचशील मित्र मंडळ यांच्या वतीनं 1000 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. पार्टी आभारी आहे. आणि या ठिकाणी हे बाबासाहेबांचा फोटो किरण गायकवाड यांनी या ठिकाणी दिलेला आहे. धन्यवाद. अरुण कांबळे भारतीय बौद्ध महासभा पर्यटन सचिव यांच्या वतीनं 100 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. पार्टी आभारी आहे. आणि म्हणून या सर्वांचं काय म्हणणं आहे, काय बुद्ध विहाराच्या उद्घाटनाचा,
बुद्ध विहाराच्या उद्घाटनाचा, बुद्ध विहाराच्या उद्घाटनाचा,
बुद्ध विहाराच्या उद्घाटनाचा झालाय हा गौगवा, झालाय हा गौगवा. अरे गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा, गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा.
गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा. गंधकुटीच्या कार्यकर्त्यांचा आम्हाला गर्व हवा.
धन्यवाद जय भीम. या ठिकाणी महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक संदेशजी उमप, त्याचप्रमाणे आमचे दिनेश गायक यांनी सुद्धा मला या ठिकाणी एक गाण्याची संधी दिली, त्याबद्दल या संदेश उमप पार्टीचे मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी इथंच थांबतो. नमो.